परंतु तिथे देखील विचार मांडत असताना विरोधकांनी पुन्हा एकदा या राज्यातले उद्योग हे परराज्यामध्ये गेले अशा पद्धतीचा पूर्वीपासून चालत आलेला एक फेक नरेटिव्ह पोचवण्याचा प्रयत्न करत होते. त्याला सरकारनं छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुराव्यानिशी महाराष्ट्र राज्य हे परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे, महाराष्ट्र राज्य स्टार्टअपमध्ये एक नंबरला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे डावोसला गेलो होतो त्या डावोसच्या MOUची परिस्थिती मी त्या ठिकाणी सांगितली. अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे हे देखील पुराव्यानिशी सिद्ध केलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर ज्यावेळी मी पहिल्यांदा डावोसला गेलो होतो तेव्हा 1,70,000 कोटीचे MOU कसे झाले, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळी 7 लाख कोटीचे MOU कसे झाले आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 15,74,000 कोटीचे MOU कसे झाले हे देखील पुराव्यानिशी आज मी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये सांगितलं. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेची 3 वर्षातली परिस्थिती काय आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना कशा पद्धतीनं आम्ही प्रभावीपणे राबवतो हे देखील आज सभागृहामध्ये मला सांगता आलं. विश्वकर्मा कशा पद्धतीनं आम्ही योजना राबवतोय हे देखील आज महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला सांगता आलं. आणि खादी ग्रामोद्योग मार्फत मधाचं गाव हा जो काही कन्सेप्ट घेऊन आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय ते महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला 10 गावांमध्ये जो आम्ही करण्याचा निर्णय घेतलाय त्याला देखील पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत ते देखील सांगता आलं. आणि आजच्या चर्चेतला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा होता की परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक नंबरला आहे, परंतु परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी परदेशामध्ये MIDCचे 4 डेस्क सुरू करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये UAE असेल, त्याच्यामध्ये जर्मनी असेल, त्याच्यामध्ये लंडन असेल किंवा अमेरिका असेल, अशा मोठ्या देशांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आणण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी हे डेस्क आम्ही त्या त्या एम्बेसीना सोबत घेऊन तिथं निर्माण करण्याचा निर्णय जो घेतला आहे त्याच्यामुळं अजूनही परकीय गुंतवणूक आपल्याकडे येऊ शकते अशा पद्धतीची भूमिका असल्यामुळं हे परदेशामध्ये आम्ही डेस्क सुरू करणार आहोत.
Sir, as an industry minister, आपने क्या क्या?
पिछले 3 सालों में देश का सबसे बड़ा FDI Maharashtra में आया है और स्टार्टअप में भी महाराष्ट्र नंबर 1 पे है. विश्वकर्मा योजना जो सेंट्रल गवर्नमेंट की है उसमें भी पहले 3 क्रमांकों में महाराष्ट्र है. और फार्मर के लिए जो खादी ग्रामोद्योग द्वारा एक स्कीम चलाई जाती है हनी विलेज, उसमें भी महाराष्ट्र एक नंबर.
लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये मारामारी झाली. मला जर माझं वैयक्तिक मत विचाराल तर मी देखील त्या गोष्टीचा निषेध करतो, त्या गोष्टीचा धिक्कार करतो. कोण कुठच्या पक्षाचा आहे, कोण कुठच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत याच्यापेक्षा विधानसभेचं सभागृह, विधानसभेचा कॅम्पस हा अतिशय पवित्र आहे. आता ज्या गार्डनं ही मारामारी थांबवली त्या मार्शलला ज्यावेळी आम्ही भेटलो त्यावेळी त्यानं सभागृहाचा उल्लेख मंदिर असा केला. त्याच्यामुळे या मंदिरामध्ये येऊन दादागिरी करणं, गुंडशाही करणं हे लोकशाहीला शोभणारं नाही आणि म्हणून जाहीरपणानं कालच्या प्रसंगाचा मी निषेध करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज ज्यावेळी मला विधानसभेमध्ये बोलण्याची परवानगी मिळाली, विधान परिषदेमध्ये बोलण्याची परवानगी मिळाली, त्यावेळी देखील मी स्पष्ट भूमिका मांडली की अशा पद्धतीची प्रवृत्ती ही भविष्यामध्ये जर वाढीस लागली तर देशामध्ये सगळ्यात पवित्र महाराष्ट्र विधानसभेचं मंदिर जे मानलं जातं याची विधानसभेची प्रतिमा डागाळू शकेल अशा पद्धतीचं फ्लोअरवर देखील मी मत मांडलेलं आहे. त्याच्यामुळे कालच्या प्रसंगाचं कोणीही समर्थन करू शकत नाही.
या हिवाळीचा
सर, आज जे चित्र दिसतंय,
आक्रमक होत आहेत, मंत्र्यांना असेल किंवा आमदारांना बोलू दिलं जात नाही. त्यांची उत्तरं जी आहेत ती पूर्णपणे त्यांना सविस्तर मांडता येत नाही.
नाही, ही भूमिका मीच मांडली, कारण लक्षवेधी जी येते किंवा जो काय अभ्यास मंत्री करतात, ब्रिफिंग घेतात, ते आमच्यावर जे आरोप प्रत्यारोप झालेले असतात त्याचं क्लेरिफिकेशन महाराष्ट्राच्या जनतेला कळावं, महाराष्ट्रातल्या युवा पिढीला कळावं आणि जो काही संभ्रम विरोधकांनी तयार केलेला आहे तो दूर व्हावा यासाठी आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न असतो. पण ते उत्तर जर 2 मिनिटात द्या, 1 मिनिटात द्या, म्हणून मी सांगितलं ते मग उत्तर देण्यापेक्षा लेखी आम्ही पटलावर ठेवतो. त्याच्यामुळं उत्तर देताना देखील मंत्र्यांना सफिशियंट वेळ दिला गेला पाहिजे, ही मागणी आज मी सभागृहामध्ये.
सर, आज जे चित्र दिसतंय विधान भवनात तेच चित्र.
अधिवेशनाचा.
महाराष्ट्राला नक्की काय मिळालं, काय घोषणा झाली?
मी सांगितलं होतं, उद्योग विभागामार्फत परकीय गुंतवणूक आणण्यासाठी जर आम्ही परदेशामध्ये जाऊन 4 डेस्क निर्माण करण्याचा निर्णय घेतोय, स्टार्टअपमध्ये आम्ही 1 नंबरला आहोत, ते पुढे जाण्याचा निर्णय घेतोय, तसेच निर्णय अन्य विभागांनी घेतलेले आहेत. मराठी भाषेचं भांडवल करणाऱ्यांना देखील मराठी भाषेसाठी आम्ही काय केलंय तो मराठी माणसाचा गैरसमज होऊ नये म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न देखील केला आहे. इसलिए मैंने खुद दोनों सभागृह में मांग की है कि अगले अधिवेशन से भीड़ न हो, इसके लिए विधानसभा के जो अध्यक्ष है और विधान परिषद के जो अध्यक्ष है उन्होंने निर्देश देना चाहिए और ये भीड़ कम करना चाहिए. नहीं, अभी ये तो अधिकार विधानसभा के अध्यक्ष और विधान परिषद के सभापति को रहता है, तो उन्होंने भी समझ लेना चाहिए कि कल जो इंसिडेंट यहाँ घटा था उसके बाद ये सब रूल्स एंड रेगुलेशन मेरे ख्याल से बनाए गए हैं, तो हमने भी लोक प्रतिनिधि करके उसका समर्थन करना चाहिए।
उनको बना के पहले अंदर लाएंगे।
गडकरी साहब को पक्का बनाएंगे और उनको ताम झाम के साथ अंदर लेके आएंगे।
साहेब, आपण मधाचं गाव.
संकल्पना ही वेगळी आहे आणि मधाचं गाव ही संकल्पना शेतकऱ्यांसाठी वेगळी आहे. मधाच्या गावामध्ये एक पेटी जर मधाची आपण तयार केली, त्याच्यात 5 ते 6 हजार रुपये मिळू शकतात. अशा एका शेतकऱ्याला आम्ही जर 10 ते 15 पेट्या तयार करून दिल्या तर तो महिन्याला 75,000 रुपये मिळू शकतो. अशा पद्धतीची योजना आहे. आणि सगळ्यात प्युअर मध, शुद्ध मध जर आता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठं मिळत असेल अतिशय चांगल्या प्रेझेंटेशन सकट, तर ते खादी ग्रामोद्योगनं सरकारनं केलेलं मध आहे.